आज माझ्या मुलाचा शाळेचा पहिला दिवस. माझ्या मुलाचं बाहेरच्या जगातलं पहिलं पाऊल. या वेळेला आठवते अब्राहम लिंकनने शाळा हेडमास्तरांना लिहिलेले पत्र. प्रत्येक शिक्षकाने व पालकांनी वाचलेच पाहिजे असे पत्र. प्रिय गुरुजी, माझ्या मुलाला हात धरून शिकवा. जगाच्या या विशाल शाळेत आज त्याचं पहिलं पाऊल पडणार आहे. बाहेरच्या जगात आपलं आपण वावरण्याचा त्याचा आज पहिला दिवस आहे. काही काळ सगळ्या गोष्टी त्याला अनोळखी आणि नवीन वाटणार आहेत, म्हणून तुम्ही त्याच्याशी हळुवारपणे वागाल अशी आशा करतो. तुम्हाला माहीतच आहे की आजपर्यंत घर हेच त्याचं विश्व होतं. या जगाचा तो राजा होता. त्याच्या जखमा बांधायला आणि त्याच्या दुखऱ्या भावनावर फुंकर घालायला मी कायम हजर होतो. परंतु आता सगळ्याच गोष्टी बदलणार आहेत. आज सकाळी या घरापुढच्या पायऱ्या उतरून तो उत्सुकतेने, आनंदाने बाहेर पडेल आणि त्याच्या मोठ्या धाडसाला सुरुवात करेल. या धाडसामध्ये बहुधा संघर्ष, दुःख आणि निराशाही असेल. या जगात जगण्यासाठी त्याला विश्वास, प्रेम आणि धैर्याची आवश्यकता भासेल. म्हणून त्याचा चिमुकला हात धरून त्याला आवश्यक त्या गोष्टी तुम्ही शिकवाल अशी मी आशा करतो. शिकवाच त्याला, शक्य असेल तर ममतेनं आणि प्रेमानं. सगळीच माणसं प्रामाणिक नसतात, सर्व स्त्री पुरुष खरेपणाने वागणारे नसतात, हे त्याला कधीतरी समजून घ्यावं लागेल, हे मला माहीत आहे. जगात जसा वाईट माणूस असतो तसा चांगला माणूसही असतो आणि एखादा शत्रू असेल तर एखादा मित्रही असतो, हे त्याला शिकवा. दुष्ट आणि दादागिरी करणाऱ्या लोकांना त्यांची जागा दाखवणे ही सर्वात सोपी गोष्ट असते, हे त्याला लवकरात लवकर शिकू द्या. पुस्तक वाचण्यातून मिळणारा आनंद त्याला घ्यायला शिकवा. आकाशात भरारी घेणाऱ्या पाखरांचं, सूर्यकिरणात गुणगुणणाऱ्या मधमाशांचे आणि हिरव्यागार टेकडीवरील रानफुलांचं शाश्वत रहस्य शोधण्यासाठी त्याला निवांत वेळ मिळू द्या. तुम्ही त्याला असं शिकवा की फसवण्यापेक्षा अपयश पत्करणे अधिक सन्माननीय असते. त्याला स्वतःच्या विचारांवर निष्ठा ठेवायला शिकवा, मग इतरांच्या दृष्टीने ते विचार चुकीचे असले तरी सुद्धा. सर्वजण जरी मेंढरासारखे वागत असतील तरी गर्दीतील एक न होण्याचे बळ माझ्या मुलाला देण्याचा प्रयत्न करा. इतरांचे ऐकायला त्याला शिकवा, परंतु तो जे ऐकेल त्याला सत्याची चाळणी लावून जे योग्य आणि चांगलं तेच त्याला घ्यायला शिकवा.
आपलं हृदय आणि आत्मा कधीही पैशात मोजून त्याची किंमत ठरवू नकोस असंही त्याला शिकवा. आपलं वागणं योग्य असेल तर आरडाओरडा करणाऱ्या जमावाकडे पूर्ण दुर्लक्ष करायला, आपल्या तत्वासाठी निर्धाराने संघर्ष करायला त्याला शिकवा. तुम्ही त्याला हळुवारपणे शिकवा, पण त्याचे फाजील लाड करू नका, कारण भट्टीतील उष्णतेत तावून सुलाखूनच उत्तम पोलाद तयार होतो. हे सगळं म्हणजे खूप मोठी मागणी आहे, पण बघा यातलं तुम्हाला काय करायला जमतंय ते, कारण तो खरोखरच एक गोंडस मुलगा आहे. मी अब्राहम लिंकन. धन्यवाद.